किती टर्निंग पॉइंट्स बघा, किती टर्निंग पॉइंट्स. बाळा, तू तुझा हात मला माझ्या हातात दे, म्हणजे तू जो मार्गाने मला नेतोयस त्या मार्गात चालणं मला सुकर होईल. हे किती अर्थपूर्ण उद्गार आहेत बघा. अमिताभ बच्चन की कहानी बोलती हो और वो भी सच, अगर सच कहती हो तो रेखा के बारे में नहीं बताया, असं म्हणून त्यांना माझी विकेटच काढली. तर पण तू मला एक माहित होतं की शिक्षकांना हार मानणं चांगलं नव्हे. मग मी त्यांना म्हटलं की मैं सिलसिला फिल्म की कहानी आपको बताती हूँ. सुदैवानं ती मला माहित होती, तर मी त्यांना ती सांगितली, माझ्या पद्धतीनं अतिशय रसपूर्ण करत सांगितली. तर मुलांना ती आवडली असं दिसलं की ते मुलं म्हणाली, हा हा ये तो सच्ची कहानी सिवाय के संजीव कुमार, असं मुलांनी मला की तू चांगलीच गोष्ट सांगतेस. आणि त्यानंतर कित्येक दिवस आणि महिने मी फक्त फिल्म स्टारच्या गोष्टी सांगितल्या. मला माहित होतं की हे सांगत असताना मी त्यांचा विश्वास मिळवते आहे, जी खूप महत्वाची गोष्ट आहे ना. तुम्हीच काय मुलांबद्दलची मतं ठरवता नेहमी नेहमी, मुलांना सुद्धा तुमची तुमच्याबद्दल मतं असतात. एकदा आपापल्या मुलांना सुद्धा विचारून बघा. एकदा आपापल्या, मी एकदा माझ्या मुलाला, जो की आत्ता या सभागृहात हजर आहे, त्याला मी विचारलं होतं की तुला मी आई म्हणून कशी काय वाटते, तर मला अगदी अशी खात्री वाटली की तो म्हणणार उत्तम. तर तो काय म्हणाला माहितीये अनपेक्षितरित्या, तो म्हणाला ठीक. तर इतका मला हादरा बसला की माझ्या मुलाला मला इतकी उत्तम मी त्याला वाढवलंय असं म्हणत असताना त्याला मी माझं मातृत्व हे ठीक वाटतं. तेव्हा मुलांची तुमच्याबद्दल व्यवस्थित मतं असतात. मी त्यांचा विश्वास कमावला आणि एक दिवस त्यांना म्हटलं की अब मैं आपको हेलन केलर की कहानी बताती हूँ. तर त्यांना ती आवडली. किंबहुना हेलन केलरचं नाव त्यांनी तो पण कधी ऐकलं नव्हतं, परंतु अमिताभ बच्चन पासून सुरू झालेली यात्रा हेलन केलरवर जेव्हा आली ना, तेव्हा त्यांचे मानसिक संवर्धन झालं होतं ना, गोष्ट ऐकायची तयारी झाली होती ना. मला पुढे एवढंच आपल्याला सांगावंसं वाटतं की जो समाजाचा रोल आहे, मी त्यांना हेलन केलर सांगितली आणि त्याचबरोबर ॲन सुलिव्हान सांगितली. हेलनची शिक्षिका ॲन ही मुलांना जास्त आवडली, हे आपण जरूर लक्षात घ्या. सगळ्या जगापासून तोडलेली, आयुष्याचं वैराण वाळवंट झालेली, आई वडील आणि घर पार पाठी टाकून आलेली ही मुलं, चार भिंतींच्या आड त्यांच्या वयाची सहा महत्वाची वर्ष जात असलेली हेलन केलरची आणि ॲनची एक विलक्षण भावनाबंधाची अनोखी कहाणी ऐकताना गदगदून गेली. त्यांनी असा शिक्षक कधीही पाहिला नव्हता किंवा अनुभवला नव्हता. त्यांच्या वाट्याला आल्या होत्या त्या शिव्या आणि शाप. ते किती घाणेरडे आहेत, ते कसे रस्त्यावरचे आहेत, ते कसे मूर्ख आहेत, अडाणी आहेत, असंच त्यांनी ऐकलं होतं.
अँड अंध, मूक आणि बधीर हेलनला कळावं शब्द म्हणजे काय, म्हणून शंभर वेळा नळ सोडते, पाणी हेलनच्या हातावर पडतं, ती त्याच्यावर वॉटर असं लिहिते. वॉटर आणि हाताला जाणवणारा स्पर्श हे एकच आहेत हे ती तिला शंभर वेळा समजावते. हे ऐकताना डेव्हिड ससूनची ती निष्पाप मुलं गदगदून गेली. आणि त्यांनी मला नंतर काय सांगितलं माहितीये, की हमें हेलन से ज्यादा ॲन बनना है. तर हा मोठाच विजय होता याचा. कोण म्हणतो की ती मुलं, कोण आहोत आपण की त्यांना बदमाश म्हणणारे, कोण आहोत आपण? काय आपण म्हटलं की ब्रिटिशांनी सुरू केली, परंतु ब्रिटिशांनी लिहिलं होतं की their going out is detrimental to the interest of the society. परंतु आपण हे कधीच बदलू का शकलो नाही? आपल्या दृष्टिकोनात का बदल झाला नाही? आपल्याला त्या भावविश्वात डोकावून बघावं असं का वाटलं नाही? आपण का म्हणून असं ठरवलं की ती वाईटच आहेत म्हणून? आपण त्यांचं परिस्थितीजन्य जे काय घडलं झालं ते का नाही लक्ष देऊन पाहिलं? मुलांमध्ये एवढे प्रेरणा स्रोत होते की ती मुलं मला म्हणत होती की हम हेलन से बढ़कर हम ॲन बनेंगे, हम दुसरों को सिखाएंगे. मला असं वाटत होतं की त्या काळात हेल रंग उडालेल्या डेव्हिड ससूनच्या इमारती त्यांच्या मनातल्या प्रेरणा स्रोतांनी उजळून गेल्या आहेत, प्रकाशमान झाल्या आहेत. प्रेरणा दुसरी कोणती आणखी असू शकते?
रेणुताई, एक प्रामाणिकपणे सांगू, तुम्ही प्रेमळ आहात पण चतुरही आहात. तुम्ही आधी तुमचा हात त्यांच्या हातात दिला आणि मग त्यांनी आपोआप त्यांचा हात तुमच्या हातात दिला. असंच निशब्द झुंज या पुस्तकातून अनेक स्त्री व्यक्तिरेखा तुम्ही उभ्या केल्या ज्या तुम्हाला भेटल्या आणि संकट हीच संधी त्या प्रत्येक व्यक्तिरेखेत दिसते. आजही पटकन लक्कन आठवताना त्यातली कोणती व्यक्तिरेखा तुम्हाला आठवते?
मी मुलांमध्ये अनेक वर्ष राहिले. मी काम केलं असं नाही मात्र म्हणणार. मला असं सारखं वाटतं की कामाला ना एक प्रकारचं असं अनप्ले, काम संपवतो आणि आपण घरी जातो. मुलांमध्ये राहणं, वावरणं, त्यांना समजून घेणं हे काम नव्हे, हे काम नाही, ती तो आयुष्याचा एक अविभाज्य अंग आहे. ते तुम्ही जोडून जाता मुलांमध्ये, त्यामुळे काम नाही. परंतु मुलांमध्ये वावरताना माझ्या असं लक्षात आलं की आपण बघा असं म्हणतो की behind every successful man there is a woman, असं म्हणतो ना आपण. तर मला नेहमी असं वाटतं की behind every helpless child there is a helpless woman. प्रत्येक मुलाच्या मागे एक बाई आहे. मला ती दिसलेली आहे. मला ती डेव्हिड ससूनमध्ये दिसली, मला पुण्याच्या ती सेवाग्राममध्ये दिसली, मला ती श्रद्धानंद महिलाश्रमात दिसली, मला ती आत्ता दिसते. आम्ही बुधवार पेठेमध्ये जातो ना, स्त्रियांशी काही संवाद करतो ना, तर बायकांचं शेवट काय, किती कसंही बोला तुम्ही, शेवट काय होतो, क्या करे. हे किती विलक्षण आहे ना, क्या करे म्हणजे काय करू आम्ही ग, आमचा परिस्थितीपुढे इलाज नाही. आता हे असंच चालायचं, मोठं विलक्षण आहे. म्हणून मला काय वाटतं, निशब्द झुंजामध्ये अर्थात माझ्या आयुष्यात आलेल्या सगळ्या स्त्रिया काही मी मांडू शकलेली नाहीये, परंतु त्या स्त्रिया तिथं आहेतच असं मला वाटतं. मी दोन प्रकारे आपल्याला त्या स्त्रियांबद्दल फक्त अगदी थोडक्यात सांगेन की व्यसनासक्त पुरुषांच्या स्त्रिया या खूप मोठी झुंज देत असतात. त्या असंख्य तऱ्हेने माझ्या आयुष्यामध्ये, आता अनिल अवचटांच्या मुक्तांगणमध्ये मी नेहमी जाते, म्हणून मुक्तांगणमध्ये किंवा कृपा व्यसनमुक्ती, साताऱ्याचं परिवर्तन व्यसनमुक्ती, या प्रत्येक ठिकाणी ना त्या त्या पुरुषाशी बोलत असताना तुम्हाला पाठीमागे एका स्त्रीचं अस्तित्व जाणवतं, सतत झगडणाऱ्या. म्हणून मी संपदाला म्हटलं की बाबा बोरकरांनी स्त्रीला प्रबला का म्हटलं, हे व्यसनी व्यक्तींची जेव्हा आपण पत्नी पाहतो तेव्हा ते आपल्या लक्षात येतं. आणि दुसऱ्या प्रकारच्या म्हणजे शरीर विक्रय करणाऱ्या ज्या स्त्रिया असतात त्यांना खरोखर याच्यात लोटलेलं असतं, पण त्यानंतरची आयुष्याची झुंज त्या ज्या प्रकारे देतात ना, ते सगळ्या स्त्रिया, म्हणजे मला असं वाटणारच नाही की याच्यातली एक स्त्री कुणी काढावी आणि ही स्त्री आपल्याला ओळखून यावी किंवा हीच मला आवडते असं म्हणावी. हे सर्व स्त्रियांप्रती माझ्या आवडीपेक्षा मला आदर आहे. मी कित्येक वेळा असं स्वतःला विचारलं की काय आपण असं आयुष्य काढू शकलो असतो, काय अशी झुंज अशी लढाई आपण देऊ शकलो असतो. इतकी अनुकूलता वाट्याला येऊन सुद्धा आपण जागोजागी वेळोवेळी आपण दुःख केलेलं आहे. तर ह्या कधी दुःख न करता आयुष्याची जशा प्रकारे वाट चालतात ना, ते इतकं आदरपूर्ण वाटतं मला. फक्त त्या पुस्तकातच आलेली एक मुलगी, मुलीबद्दल मला बोलावंसं वाटतं की त्या मुलगी माझ्या सहवासात खूप वर्ष राहिली. एक छोटी चूक घडली. मी हे आपल्याला अशासाठी सांगते की समाज अनेक वेळा चुकींना क्षमा करत नाही. तिनं अगदीच लहान वयात, लहानग्या वयात खरं म्हणजे अठरा वर्ष पूर्ण व्हायच्या आधी तिनं लग्न केलं आणि ते लग्न लग्न नव्हतंच ते खरं म्हणजे, म्हणजे ज्याला नोंदणी वगैरे काही नव्हती, आणि त्यामध्ये भयंकर फसवणूक झाली त्या मुलीची.